तर हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचे आता आठ वाजलेले आहेत. मी चहा वगैरे घेते आणि पुढे जेवणाची तयारी करायची आहे आणि पुढे काय काय करणार आहे हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आईने इथे वंशसाठी अप्पे बनवले होते, तर ते मी चहासोबत घेणार आहे. आणि त्यानंतर मग मी चपात्या बनवायला घेतले. आज यांना काही टिफिन द्यायचा नव्हता, म्हणजे टिफिनमध्ये भाजी फक्त द्यायची नव्हती, चपाती आणि भात देणार होते मी फक्त. तर म्हटलं चपाती नको, तर मी नंतर त्यानंतर म्हटलं मी त्यांना भाकरीच देते, कारण की त्यांना त्यांच्यासोबतचे फ्रेंड्स त्यांच्यासाठी चिकन घेऊन येणार होते. तर ते म्हटलं मला मग भाकरी दे. तर मग इथे चपात्या वगैरे बनवून घेतल्या मी. आणि आज भाजीचं काही टेन्शन नव्हतं. त्या म्हटलं आई बोलल्या की मी नंतरच भाजी बनवते, जे काय आम्हाला लागेल ते. तर मग त्यानंतर मी चपात्या वगैरे बनवून घेतल्या आणि मग घर त्यांना आणि पप्पांसाठी दोन भाकरी पण करून घेतल्या सोबतच. आणि रोज रोज आपल्या घरचं खाऊनसुद्धा कंटाळा येतो ना, कधीतरी दुसऱ्यांच्या घरचं खायलाही मज्जा येते आणि खायचं कधीतरी मस्त वाटतं आणि मज्जासुद्धा येते आणि टेस्टसुद्धा वेगळी लागते. रोज रोज आपल्या घरचे खाऊन कंटाळा येतो. तर मग इथे मी भाकरी वगैरे करून घेतल्या. इथे आईने इथे पप्पांसाठी पिठलं बनवलेलं आईने. मग त्यानंतर मी फिका भात घातलेला आणि मग त्यानंतर रियांची तयारीसुद्धा केली.
रियांची आता तयारी झालेली आहे. रियांला कुठे जायचंय?
बीचला.
स्कूलला कोण जाणार?
मम्मी.
लबाड.
आणि त्यानंतर मी त्याला आप्याचा नाश्ता दिला आणि टिफिनला चपाती भाजी देणार आहे. आणि मग त्यानंतर अंगणवाडीमध्ये गेल्यावर मी सीमाताई यांचा सर्वांनी बर्थडे सेलिब्रेट केला.
केक कापायला घेतले की आवाज कमी होतात.
आणि मग त्यानंतर घरी आल्यावर मला एक केकची ऑर्डर आली होती, तर मी सो ती कंप्लीट करायला घेतली. इथे रेड वेल्वेटचा केक होता आणि त्याचा हाफ के जीमध्ये होता आणि आणि याची डिझाईन हार्ट शेपमध्ये होती, सो तो मी बनवायला घेतला. इथे सर्व बनवून बेक वगैरे मी सकाळीच करून गेलेली. त्यानंतर आल्यावर मी केक बनवायला सुरुवात केली होती. तर इथे सर्व पायपिंग बॅगमध्ये मी क्रीम भरून मग केक बनवायला सुरुवात केली. तर असा होता माझा आजचा दिवस. I hope तुम्हाला आवडला असेल. आणि बऱ्याच गोष्टी स्किप झालेल्या आहेत, कारण की वेळ हा भरपूर कमी पडतो, खूप घाईघाई होते कामावर सुद्धा जाण्यासाठी, तर त्यामुळे अशा बऱ्याच गोष्टी शेअर करता नाही आल्या. जेवढं मला कॅप्चर करता आलं जे आणि किंवा जेवढं मला शूट करता आलं सो मी ते केलं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.